दवाखान्यात येतो का येतो काल तू घरट बनवणार आहे घरट पावसाळ्यामध्ये बनवणार आहे पावसाळ्यात घरट बनवणार आहेस का कुठे कुठे व... वैजू कुठे आहे वैजी कुठे कुठे हा कुठे कोणाला बोलवतो कोणाला बोलवतो कालू कुक कालू कालू कुक कालू कालू कुक नाही बाबा आम्ही नाही येणार तुझ्या जोडीला डबा टीप केलतो का डबा टीप हट म्हणजे त्याला आवडतच नाही ते घर बनारेस का घरट बन का पावसम पावस घरट बनवे का तुझे मित्र बनवा सुरुआत के लिए तू बनार बनवना रे हाँ वाह वाह गुड गुड हाँ मस्त मस्त